नमस्कार. बुलढाणा लोकसभा निवडणुकीचे लवकरच म्हणजे सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. पण नेमकं अशा वेळेस बुलढाण्यामध्ये महायुतीला घाम फोडणारी घटना घडली होती. महायुती म्हणजेच शिंदे, पवार आणि फडणवीस यांनी प्रतापराव जाधव यांना बुलढाणा खासदारकीची उमेदवारी दिली होती. पण एकीकडे भाजपाचे नेते विजयराज शिंदे यांनी स्वतः इलेक्शन लढणार असे सांगितले होते. त्यामुळे महायुतीमध्ये मन से मन मिलाव सजना असे म्हणण्याची वेळ आली होती. दुसरीकडे मागच्या वेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेने भाजपाशी हातमिळवणी केली होती. पण शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी आपण स्वतंत्र निवडणूक लढवत आहोत आणि लोकांचा प्रतापराव जाधव यांच्यावर विश्वास राहिला नाही असे ते म्हणाले. मग या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्येच फूट पडते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमके बुलढाण्याची राजकीय परिस्थिती काय असेल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. विजयराज शिंदे हे शिवसेनेच्या बुलढाणा येथील आमदारांवर नाराज असल्यामुळे ते स्वतंत्र निवडणूक लढवणार आहेत असे म्हटल्यावर भाजपामध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यासाठी विजयराज शिंदे यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. तेव्हा बावनकुळे यांनी विजयराज शिंदे यांना अर्ज मागे घ्या, युती धर्माचे पालन करा असे निर्देश दिले होते. मित्रांनो, युती धर्माचे पालन करा हा शब्द ऐकला की थोडासा विचित्र वाटतो, कारण महाराष्ट्रामध्ये कोणता पक्ष कोणासोबत युती करेल आणि कधी कोणाची साथ सोडून दुसऱ्या पक्षाकडे पळेल हे सांगता येत नाही. तरी असो, या वाक्याला तात्पुरते घ्यायला हरकत नाही. आता मागील पंधरा वर्ष म्हणजे तीन वेळेस बुलढाणा जिल्ह्याचे खासदार म्हणून प्रतापराव जाधव हेच होते. बुलढाणा जिल्ह्यावर प्रतापराव जाधव यांची पकड आहे. ठाकरे आणि शिंदे गट वेगळे झाल्यावर पटकन प्रतापराव यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि आज शिंदे यांच्या महायुती गटाकडून प्रतापराव जाधव यांच्या चौथ्या टर्मसाठी बुलढाणा जिल्ह्यात उमेदवारी मिळाली आहे. शेवटच्या घटकात विजयराज शिंदे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि प्रतापराव जाधव यांचा मार्ग सुकर केला. पण खरी गंमत आता आहे. शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी यावेळेस बुलढाणा जिल्ह्यासाठी खासदारकी लढवण्याचे निश्चित केले आहे. त्यांना पाना ही निशाणी सुद्धा मिळाली आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी भाजपा व शिवसेनेशी हातमिळवणी केली होती. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी यावेळेस कोणाशी हातमिळवणी न करता स्वतंत्र लढण्यासाठी रविकांत तुपकर यांनी पुढाकार घेतला आहे. म्हणजेच सलग पंधरा वर्षे बुलढाणा जिल्ह्याच्या खासदार असणाऱ्या प्रतापराव जाधव यांच्यापासून नाराज असणारा गट रविकांत तुपकर यांच्याकडे वळू शकतो. कारण रविकांत तुपकर हे शेतकरी नेते असल्यामुळे सर्वसामान्यांच्या हक्कासाठी स्थानिक पातळीवर त्यांची पकड ही फार मजबूत आहे.
आता जाणून घेऊया की या दोन नेत्यांची बुलढाण्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, जेणेकरून यांना निवडून देणे मतदातांसाठी अवघड होऊ शकते का. प्रतापराव जाधव हे बुलढाणामध्ये आपल्या सुरुवातीच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलग तीन वेळेस आमदार होते आणि त्यानंतर दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळेस ते खासदार म्हणून आहेत. आपल्या राजकीय प्रवासात जाधव यांनी विविध राज्य आणि केंद्रीय खाती सांभाळली आहेत. यामध्ये खेळ, जलसिंचन, कामगार, ग्रामविकास अशा विविध विभागांचा त्यांना अनुभव आहे. राजकारणातील मातब्बर म्हणून ते ओळखल्या जातात. पण बुलढाणा जिल्ह्यामधून जाणारा खामगाव ते जालना रेल्वे मार्ग मागच्या पंधरा वर्षामध्ये जाधव यांना आणता आलेला नाहीये, अशी टीका प्रतापराव जाधव यांच्यावर होत आहे. आता बोलायचं झालं तर रविकांत तुपकर यांच्याविषयी, तर हे एक युवा नेते आहेत. राज्यातील शेतकऱ्यांना आधाराचा वाटणारा हा एक चेहरा आहे. राज्य वस्त्र उद्योग महामंडळाचे ते अध्यक्ष होते. त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा सुद्धा होता. शेतकरी प्रश्नांवर सरकार संवेदनशील नसल्याने त्यांनी दोन हजार सतरामध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. रविकांत तुपकर यांनी आतापर्यंत कोणतीही निवडणूक लढवलेली नाही, पण एक वेळेस विधानसभेसाठी आणि एक वेळेस लोकसभेसाठी त्यांनी तयारी करून आणि विजयाची खात्री असताना सुद्धा संघटनेने त्यांच्यासाठी जागा सोडलेली नव्हती. शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा व नुकसान भरपाईची जमा झालेली रक्कम, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी भाववाढ अशा विविध आंदोलनांमुळे रविकांत तुपकर हे फक्त बुलढाण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात परिचयाचे आहेत. सोशल मीडियाचा रेकॉर्ड जर आपण बघितला तर सोशल मीडियावर प्रतापराव जाधव यांच्या फेसबुकवर बत्तीस हजार फॉलोअर आहेत, तर इंस्टाग्रामवर प्रतापराव जाधव यांचे जवळपास बेचाळीस हजार फॉलोअर आहेत. दुसरीकडे तुपकर यांच्याविषयी बोलायचे झाल्यास फेसबुकवर त्यांचे जवळपास दोन लाख फॉलोअर आहेत आणि इंस्टाग्रामवर एक्क्याऐंशी हजार त्यांचे फॉलोअर आहेत. यावरून सोशल मीडियावर रविकांत तुपकर यांची चांगलीच पकड आढळते. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुपकर नक्कीच प्रतापराव जाधव यांच्या मतदानपेटीतील मते आपल्या झोळीत घेण्यात यशस्वी ठरतील. सोबतच जर हे शक्य झाले तर बुलढाणा जिल्ह्याला एक नवीन तरुण चेहरा मिळेल हे मात्र नक्की. सोबतच या लढतीमध्ये अजून एक चुरस निर्माण करण्यासाठी ठाकरे गटाचे नेते नरेंद्र खेडकर हे बुलढाणा जिल्ह्याचे आघाडीचे उमेदवार आहेत, ते सुद्धा एक मोठे मतदान घेऊ शकतात. मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ही एकच असल्यामुळे सर्व शिवसैनिकांचे मत प्रतापराव जाधव यांना गेले होते, पण आता ठाकरे आणि शिंदे हे वेगळ्या झाल्याने आपोआप शिवसेनेचे मत हे विभागले गेले आहेत आणि नक्कीच यावेळेस जाधव यांची मतसंख्या कमी होण्यासारखे वातावरण निर्माण झाले आहे. हा एक राजकीय विश्लेषण आहे. ज्याप्रमाणे बुलढाण्यामध्ये चुरस रंगणार आहे तशीच बारामतीमध्ये सुद्धा ही चुरस रंगणार आहे. तो व्हिडिओ मी चॅनलवर बनवला आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकता.
शेवटी बुलढाण्याचा खासदार कोणीही बनो, पण बुलढाण्यासारख्या जिल्ह्यामध्ये उद्योग निर्माण करणे, एज्युकेशनल हब निर्माण करणे, तेथे पर्यटन विकासाला चालना देणे, तसेच रेल्वे मार्गाचा रखडलेला प्रश्न हा पटकन सोडवणारा खासदार जर मिळाला तर नक्कीच बुलढाणा जिल्ह्याच्या लोकांच्या मताला ही किंमत राहील. एकदा मतदान केल्यावर पुढील पाच वर्षापर्यंत तुमच्याकडे कोणता पर्याय शिल्लक नसतो, म्हणून विकास कामाला डोक्यात ठेवूनच मतदान केले पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील मित्रांनो तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.